दुःखाची परिभाषा ही प्रत्येकासाठी वेगळी असते. ओढवणारा प्रसंग तो व्यक्ती त्या घटनेला, त्या गोष्टीला किती प्राधान्य देतो, किती महत्त्व देतो यावर डिपेंड असतं. एखादी घटना माझ्या आयुष्यात घडूच शकत नाही, पण जेव्हा ती घडते, तो प्रसंग ओढवतो, ते दुःखाचं पान जेव्हा आयुष्यात येतं ते दुःख फार मोठं असतं. एखादी घटना जी कुणाच्या आयुष्यात घडू शकते, पण ती माझ्यासोबत का घडलं आहे, असं माझ्यासोबत का झालं, हे एक्सेप्टन्स जेव्हा आपल्याला येत नाही ना, ते दुःख फार मोठं असतं. आयुष्य संपत नाही, श्वास थांबत नाही. कधी कधी आपण ते संपवू शकत नाही, श्वासाला थांबवू शकत नाही. कारण आयुष्यामध्ये सुखाची पानंसुद्धा इतकी भरभरून असतात. जबाबदारी आपण जी घेतलेली असते त्याकडे पाठ फिरवता येत नाही आणि ही जबाबदारी पार पाडत असताना सुखाचे क्षण जेव्हा चाहूल देतात तेव्हा त्या दुःखाला चिकटून राहायचं नसतं, पकडून ठेवायचं नसतं. हळूहळू त्या दुःखाला विराम मिळतो, हळूहळू ते दुःख नाहीसं होतं. कारण सुखाची पानं ही इतकी भरभरून असतात की त्या दुःखाला ती गिळंकृत करून टाकतात. तेव्हा आपल्याला जितका आनंद मिळवता येईल, जेवढं सुख आपल्याला उपभोगता येईल, तेवढा आनंद जमा करण्याचा, आपल्या आयुष्यामध्ये साठवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे.